पुणे जिल्ह्यात इंदापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीने घोडे बाजार भरवला असून यात सहाशे ते सातशे घोड्यांची आवक या बाजारात आली आहे. पाहुयात याविषयीचं सविस्तर वृत्त.
कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर आयोजित शरद कृषी महोत्सवातील घोडे बाजाराला धूमधडाक्यात सुरुवात झाली. एखाद्या परिकथेतिक वर्णनाला शोभतील असे पांढरे शुभ्र घोडे या बाजारात पाहायला मिळतात. इंदापूर, माळशिरस आणि बारामती तालुक्यातील घोडे यात सहभागी झाले. तर या प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी घोड्याच्या चालीच्या शर्यती ठेवल्या होत्या. त्यात सहावीमध्ये शिकणाऱ्या मुलीनं देखील घोडेसवारी करत उपस्थितांची मने जिंकली. यंदाचं घोडे बाजाराचं दुसरं वर्ष असून या घोडे बाजारात विविध जातीचे घोडे हे पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, दिल्ली अशा विविध भागातून घोड्यांची विक्रीसाठी आवक झाली असून या दोन दिवसात घोड्यांची विक्री देखील जोरदार झाली. तर जिल्ह्यात सध्या याला मोठा प्रतिसाद मिळत असल्याची भावना इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आप्पासाहेब जगदाळे यांनी सांगितलं.
उद्घाटन झालं आणि उद्घाटन झाल्यानंतर या ठिकाणी आजच्या तारखेला जवळपास सहाशे ते सातशे घोडे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या जातीचे घोडे आहेत, काही पंजाबवरून आलेत, काही सांगतो की राजस्थानवरून आलेत, काही मद्रा म्हणजे मद्रासवरून आलेत, काही घोडे तुम्हाला सांगतो की युपीमधनं आलेत, मध्य प्रदेश असेल आणि आंध्रातून या ठिकाणी घोडे दाखल झालेले आहेत. काही घोडे विकलेले सुद्धा आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून कालपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे सांगतो की पावती आणि बिगर पावती शेवटी व्यवहार आपापसात होत असतात. त्यामध्ये शंभरच्या आसपास घोडे या ठिकाणी विकले गेलेले आहेत आणि आज सुद्धा शोच्या निमित्तानं अनेक चांगले चांगले घोडे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आमची अपेक्षा आहे की या ठिकाणी दोन कोटीची उलाढाल या ठिकाणी होईल. आणि आपण जो समोर घोडा पाहताय हा घोडा हडपसरच्या तुपेंचा आहे, विराज तुपेंचा घोडा आहे. त्यांनी हा घोडा शोसाठी या ठिकाणी आणलेला आहे. हा पंचकल्याण घोडा आहे आणि पंचकल्याण घोड्याला जास्त किंमत या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये मानला मानला जातो आणि किंमत चांगल्या प्रकारे येते.
प्रतिनिधी Deva Rakhunde, N T V news Marathi, Indapur, Pune.